Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. जनता ग्राहक संघर्ष समितीने सोलापुरातील औद्योगिक वसाहतीतील कष्टकरी कामगारांना रोजगार आणि आरोग्याचे संपूर्ण संरक्षण मिळावे यासाठी राज्य सरकारने अधिनियमाप्रमाणे कठोर भूमिका घ्यावी अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. समितीने कामगारांच्या हक्कांचे रक्षण आणि त्यांच्या कल्याणासाठी तातडीने पावले उचलण्याची विनंती केली आहे. या शिष्टमंडळात संघटनेचे अध्यक्ष खाजा हुसेन अत्तार, उपाध्यक्ष लक्ष्मण वडलाकोंडा, सरचिटणीस रियाज अत्तार, संघटक रविकांत ममदापुरे, कयूम तांबोळी, रेवण कोळुरे, नागेश दासरी, तिरुमल घोडके आदींचा समावेश होता.
औद्योगिक वसाहतीत आहेत. या सध्या चार औद्योगिक वसाहतीमध्ये अधिनियमाप्रमाणे कामगारांना रोजगार मिळत नाही, वेतन मिळत नाही, तिथं सुखसोयी मिळत नाहीत. कारण येथील कामगारांना अचानकपणे काही मार लागल्यास, काही दुखापत झाल्यास त्या ठिकाणी औषध उपचाराची सोय नाही, अशी परिस्थिती सध्या औद्योगिक वसाहतीची जी आहे. कारण अनेक औद्योगिक वसाहत असून नियमाचे पालन होत नाही, नियमाप्रमाणे या ठिकाणी कामगारांना न्याय मिळत नाही. म्हणून आज जनता ग्राहक संघर्ष समितीच्या वतीने लेखी निवेदन देण्यात आलेले. महाराष्ट्र शासनाचे उद्योगमंत्री आणि कामगार मंत्री, कामगार मंत्रालय यांनी याची दखल घ्यावी आणि औद्योगिक वसाहतीमध्ये रोजगार पुरेपूर मिळालं पाहिजे आणि नियमाचे पालन झालं पाहिजे. बारा तास काम करा आणि अर्धवट रोजगार घ्या, अशी परिस्थिती औद्योगिक वसाहतीची आहे. तेव्हा या ठिकाणी सर्व सोयी सवलती मिळावेत अशी मागणी जनता ग्राहक संघर्ष समितीची आहे.